युती जी होणार आहे आमची, तर आमच्या मनासारखं जर झालं तर होईल, आम्हाला विश्वासात घेऊन जर झालं तर आम्ही घेईल, तर आमच्याकडं उमेदवार सक्षम आहेत, तयार आहेत, कधी न हरलेले उमेदवार आमच्या शिवसेनेत आता आहेत. त्याच्यासाठी आम्ही कसल्याही परिस्थितीत कुरुंदवाड नगरपालिकाची इलेक्शन हे 100% आम्ही लढण्याचा निर्धार पक्का ठरवलेला आहे. आम्ही आमच्या वरिष्ठांच्या कानावर घालू आणि इथली सीट आम्ही काय वाटेल ते करून या जिल्ह्यातनं ShivSena ज्या ज्या ठिकाणी येणार आहे त्यापैकी एक कुरुंदवाड आहे. आम्ही 100% इथली लढणारच आहे आणि उमेदवार बी आम्ही पक्षाकडे मागणी करू. आमचा उमेदवार आता तुम्हाला डिक्लेअर मागणी करू त्यांच्यासाठी. आमच्या जिल्हा प्रमुखांची विशेष सुद्धा आहे, मी मागणी करणार त्यांच्यासाठी, मी सगळं जाणार घेऊन. आणि वैभव गुळेंची काय नाव आहे, शीतल उगळे हे आहेत, बाबासाहेब सावंतची मिसेस आहे, दयानंद मालवेकरची मिसेस आहे आणि दोघे आहेत. आम्ही ताकदीने लढवणार आणि आमचा विजय निश्चित होणार आहे. आणि आम्ही सांगितलं तर राजू आवळे आता आलं, राजू आवळेंना मी शब्द दिलो होतो, मागासवर्गीय झाली तर उभा करणार आहे म्हटलं, आलाच नाही. तर आमच्या मनात ज्यावेळा आम्ही ShivSena प्रवेश करू त्यावेळा आमच्या मनात आली की कुरुंदवाड नगरपालिका शिवसेनेच्या जीवावर आम्ही लढणार आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.